कुंभ राशी जून महिना लागताच तुमच्या जीवनात येणार वादळ, सावधान. कुंभ राशी जून दोन हजार पंचवीस मासिक राशीफल. ज्योतिषशास्त्रानुसार जून महिना हा कुंभ राशीसाठी खूप खास असणार आहे, कारण या महिन्यात अनेक मोठे ग्रह त्यांचे राष्ट्र बदलणार आहेत, ज्यामुळे कुंभ राशीवर तसेच देश आणि जगावर खूप प्रभाव पडणार आहे. जर आपण जोड महिन्यात निर्माण होणाऱ्या राजयोगबद्दल बोललो तर कुंभ राशीमध्ये चतुर्ग्रही त्रिग्रही योग तयार होत आहे. मेष राशीमध्ये सूर्य आणि बुध यांच्या युतीमुळे बुद्ध्यादिक राजयोग निर्माण होत आहे. कुंभ राशीच्या सुरुवातीला बुध आणि शुक्र यांच्या युतीमुळे लक्ष्मीनारायण याशिवाय चंद्र दर अडीच दिवसांनी आपली राशी बदलेल, त्यामुळे महालक्ष्मी विषग्रहण आणि कालक्षय योग असे शुभयोग तयार होत आहेत. कुंभ राशी या महिन्यात तुमच्या आध्यात्मिक प्रवृत्ती वाढेल. धार्मिक स्थळांना भेट देण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या कामांवर लक्ष केंद्रित कराल आणि मानसिक शांतीचा अनुभव घ्याल. या राशीच्या लोकांच्या जीवनात सुरू असलेल्या समस्या हळूहळू कमी होऊ शकतात. तुम्ही बरीच मोठी गुंतवणूक करू शकता, परंतु शनी ग्रहामुळे उत्पन्नात थोडीशी घट होऊ शकते. व्यावसायिक शिक्षणासाठी प्रयत्नशील असलेल्या तरुणांना इतरांच्या बाबतीत ढवळाढवळ करणे टाळा आणि रागवण्याऐवजी शांतपणे कोणतीही कामे करा. करिअरसाठी हा चांगला काळ आहे. कामाच्या विस्ताराशी संबंधित योजनांमध्ये काही किरकोळ समस्या असतील, परंतु वेळेत उपाय सापडतील. पती-पत्नीच्या नात्यात सहकार्याच्या वृत्तीमुळे घरात आनंदी आणि शांत वातावरण आहे. कुटुंबासह धार्मिक सहलीची योजना आखली जाऊ शकते. आरोग्याच्या बाबतीत जास्त कामे केल्याने तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे विश्रांती देखील महत्त्वाची आहे आणि हवामानाशी संबंधित समस्या आरोग्यावर परिणाम करू शकतात, यासाठी काळजी घ्यावी. कुंभ राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात चांगले परिणाम दिसून येतील. तुमच्या कामात उत्तम अनुभव घेता येईल. तुमच्या नोकरीला स्थैर्य लाभेल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी चांगला पाठिंबा मिळेल. तुमच्या मिळत असे योग्य फळ मिळेल. तुम्ही कामात मानसिक समाधानी असाल आणि व्यवसायात प्रगतीच्या उत्तम संधी मिळू शकतात. तुम्हाला व्यावसायिक बुद्धी वृद्धीसाठी हा महिना शुभ जाईल. तुम्हाला काही नवीन जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतील. तुम्हाला भागीदारीच्या कामात किंवा व्यवसायात करार करण्यास योग्य वेळ असेल. तुम्ही कोणावर चटकन विश्वास ठेवू नका. तुम्ही स्वतःच्या कार्यशक्तीवर अधिक विश्वास ठेवा, त्यामुळे कामात स्थैर्य आणि मानसिक शांती मिळेल. कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांना या महिन्यात चांगले यश मिळेल. तुम्हाला अभ्यासात चांगली प्रगती करता येईल. उच्च शिक्षण घेण्याची इच्छा पूर्ण होईल. कुंभ राशीच्या व्यक्तींची आर्थिक बाजू चांगली असेल. तुमचे उत्पन्न चांगले वाढेल. तुम्ही कर्जाची परतफेड करू शकाल. तुमचे अडकलेले पैसे परत मिळतील आणि जुने गुंतवणूक चांगला फायदा देईल. पण तुम्हाला खर्चाबाबत साध सावध राहावे लागेल, कारण तुमचे खर्च वाढू शकतात. तुम्ही घरातील एखादा मोठा खर्च किंवा आरोग्यावर होणारा खर्च चिंता वाढू चिंतेत वाढ होऊ शकतोय. म्हणूनच योग्य बचत करा. आर्थिक निर्णय घेताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तिच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले असेल. तुमची शारीरिक आणि मानसिक ऊर्जा चांगली असेल.
त्यामुळे तुम्हाला आरोग्याची फार चिंता नसेल. तुम्ही आपले आरोग्य राखून ठेवण्याचा प्रयत्न करा. राशींच्या कुंभ राशींच्या व्यक्तींच्या कुटुंबातील वातावरण शांत व समजूतदार असेल. तुम्हाला घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला आणि आशीर्वाद घ्यावा लागेल. घरात एखादा शुभकार्य घडेल. तुम्हाला कुटुंबाची साथ मिळेल. कुंभ राशींच्या प्रेमजीवनात सकारात्मकता असेल. तुम्ही जोडीदाराशी प्रेमळ गप्पा मारत आणि तुमच्यातील विश्वास वाढेल. तसेच कुंभ राशींच्या वैवाहिक जोड्यांना सुंदर क्षण अनुभवता येतील आणि तुम्हाला वैवाहिक सुख मिळेल. दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्यासाठी प्रचंड क्षमता आहे, जी तुम्हाला एक अतिशय अनुकूल स्थिती ठेवते. या महिन्यात तारे तुमच्या अनपे अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम मिळवण्यासाठी मार्ग तयार करण्यासाठी जुळतील. यश, वाढ आणि वैयक्तिक समाधान तुमच्या आवाक्यात आहे, परंतु मुख्य गोष्ट आहे ती म्हणजे तुमची ऊर्जा आत वळवली. स्वतःच्या सुधारणांवर लक्ष केंद्रित करून आणि तुमचे ज्ञान वाढवण्याची संधी स्वीकारून तुम्ही खरोखरच तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त परिणाम मिळवू शकतात. कुंभ राशी, तुम्ही प्रगतिशील टप्प्यात विशेष प्रवेश करत आहात आणि स्वतःला घडवण्यासाठी तुमचे लक्ष केंद्रित करण्याची वेळ आता आली आहे आणि ती वे वेळ योग्य आहे. तुमच्या व्यवसायात क्षेत्रात रोमांचक विकासाची अपेक्षा करा, परंतु प्रत्येक संधीचा पाठलाग करण्याऐवजी तारे वैयक्तिक विकासाला प्राधान्य देण्याचा सल्ला देतात. अशा कौशल्यांमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करा जे तुमचे कौशल्य वाढवतील. व्यावसायिक अभ्यासक्रम, प्रमाणपत्र किंवा अगदी दुर्लक्षित छंदात खोलवर जाण्याचा प्रयत्न करा जो तुम्हाला आनंद देईल आणि तुमची सर्जनशीलता काळजी करेल. कुंभ राशी, जर तुम्ही स्वयंरोजगार करत असाल किंवा स्वतःचा व्यवसाय चालवत असाल तर विश्वासू व्यक्तींना मागे सोपवण्यास अजिबात संकोच करू नका. पूर्ण नियंत्रण सोडल्याने तुमची प्रगती कमी होणार नाही. खरं तर मदत घेतल्याने तुमची एकूण कार्यक्षमता देखील वाढू शकते. स्वतःला रिचार्ज करण्यासाठी आणि तुमच्या ताकदीवर पुन्हा लक्ष केंद्रित करण्यासाठी दिलेला वेळ नवा उपक्रम आणि दीर्घकालीन यशासाठी नवीन दरवाजे उघडेल. दुसऱ्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्यांनी काळजीपूर्वक पावले उचलावी. ही वेळ आवेगपूर्ण बदल किंवा कठोर निर्णय घेण्याची नाही, विशेषतः जर तुम्हाला आदर्श नसलेल्या परिस्थितीत अडकल्यासारखे वाटत असेल तर. याचा अर्थ असा नाही की तुम्ही कामाच्या ठिकाणी अस्वस्थता सहन करत राहावी. तुमची परिस्थिती सुधारण्यासाठी पर्यायी दृष्टिकोन आणि उपायांचा विचार करा, कारण नाविन्यपूर्ण बाह्य पद्धती परिणाम देतील. कदाचित त्वरित नाही, परंतु तुम्हाला भविष्यासाठी योग्य मार्गदर्शन करा. हा तुमचा चमकण्याचा क्षण असेल. तुम्ही स्वतःमध्ये जितके जास्त प्रयत्न कराल तितकेच महिन्याच्या केलीस महिन्याच्या अखेरीस तुमचे बक्षीस जास्त असेल. एकंदरीत पाहता कुंभ राशींसाठी हा महिना उत्तम असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.